नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये आलेलो आहोत. एक वैचारिक नेतृत्व, सर्वसामान्य माणसाला न्याय देणारं नेतृत्व, अभ्यासू नेतृत्व, अन्यायाचा प्रतिकार करणारं नेतृत्व या ठिकाणी आहे, ज्या व्यक्तीनं मलाच घडवलं. मी प्रभाकर लोंढे 1985ला भारत विद्यालयामध्ये आठवीला प्रवेश घेतला होता आणि मला राहायला घर नव्हतं. आम्ही तुराट्याचं घर करून राहायचं आणि 3-3.5 पत्र्यामध्ये आमचं पूर्ण कुटुंब असायचं. मला अभ्यास करायला वेळ, मला जागा आणि कशा पद्धतीने मी घडायचं अशी मला चिंता होती. माझे वडील झाडू विकायचे आणि झाडू विकत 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 डॉक्टर बशारत अहमद यांची ओळख झाली आणि त्यांनी सांगड घातली की माझ्या मुलाला अभ्यासासाठी या शाळेतच जागा मिळावा, याच बोर्डिंगमध्ये हा विद्यार्थी घडावा, डॉक्टर साहेब तुम्ही बोललं पाहिजेत आणि माझ्या लेकराला न्याय दिला पाहिजे. डॉक्टर साहेब भारत विद्यालयाचे सदस्य होते. त्यांनी त्यावेळेस माझ्या अंदाजाप्रमाणे जनता दलाचे अध्यक्षसुद्धा होते. झंझावात होता त्यांच्या कार्याचा आणि त्या माध्यमातून मला घडवण्याचं काम ज्या वैचारिक व्यक्तीनं केलं ते विचारवंत डॉक्टर बशारत अहमद आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारणार आहेत, या भारतामध्ये वक्फ बोर्डच्या कायद्याच्या माध्यमातून जातीवाद, धर्मवाद आणि देशामध्ये फाटाफूट, फोडा झोडा आणि राज्य करा अशा पद्धतीचं केंद्राचं सरकार नरेंद्र मोदीचं आणि राज्याचं सरकार देवेंद्र फडणवीसचं हे जातीयतेचं आणि धर्मवादाचं राजकारण करताय. त्या विषयावर आपण डॉक्टर बशारत अहमदला विचारूया की हे विचार आज समाजामध्ये रुजतंय का, चांगला विचार, या विषयावर आपण त्यांना विचारणार आहेत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर बशारत अहमद, एक चांगले समाजसेवक, माजी नगराध्यक्ष दादासाहेब जटीथोर आणि सोबतच आमचे एक विद्वान वकील साहेब आहेत रेवंजी भोसले साहेब. या सर्व कार्यकर्त्यांच्या सानिध्यामध्ये डॉक्टर बशारत अहमद आहेत, त्यांना विचारूया. डॉक्टर साहेब, नेमकं काय चाललंय आपल्या देशामध्ये ह्या?
नमस्कार.
नमस्कार.
देशामध्ये काय चाललंय म्हणजे आता सगळा पूर्ण राजकारणाचा आढावा तर यापूर्वी मी घेतलेला आहे. सगळा सावळा गोंधळ चालू आहे. संविधानाच्या विरोधातलं सगळं कार्य चालू आहे. संविधानाची पायमल्ली करणे आणि मनुस्मृतीचे नियम लागू करणे या पद्धतीचा कारभार देशामध्ये चालू आहे. भाजप, RSS जे देशविरोधी शक्ती सुरुवातीपासून स्वातंत्र्य चळवळीला ज्यांनी विरोध केला त्यांच्या हातात आता स्वतंत्र भारताची सत्ता आहे.
ते आधीही वाटोळं करू इच्छित होते देशाचा, आजही वाटोळच करतायत.
1 लाख 1 कोटी 2 लाख करोड एकर जमीन आहे या देशामध्ये वक्फ बोर्डाची, आणि एवढ्या जमिनीवर डोळा ठेवीत त्यांनी त्या वक्फ बोर्डाच्या जमिनीवर जसा डोळा ठेवला गेला तसा हिंदू समाजाच्या मंदिरावर समानतेचा कायदा म्हणून दोघांच्याही जमिनीवर या सरकारनं डोळा ठेवला पाहिजे होता, ते तसं दिसत नाही, दुजाभाव दिसतो. याच्या बाबतीमध्ये काय म्हणायचं?
तुम्ही जे म्हणताय ना, किती 1 लाख किती म्हणलात तुम्ही?
1 कोटी 2 लाख 1 करोड जमीन.
8 लाख एकर जमीन आहे असं त्यांचं म्हणणं आहे. लष्कराच्या ताब्यात जेवढी जमीन आहे, रेल्वेच्या ताब्यात जेवढी जमीन आहे, त्याच्यानंतर जी जमीन आहे ती वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहे. सर्वप्रथम आपल्याला समजायला पाहिजे की वक्फ काय आहे. वक्फ करणे म्हणजे स्वतःची वस्तू दान करणे. वक्फसाठी इंग्लिशमध्ये इंडोमेंट असा शब्द वापरला जातो आणि मराठीमध्ये बोलायचं तर धर्मादाय कार्यासाठी केलेलं दान असा त्याचा अर्थ होतो. आणि या सगळ्या जमिनी मुस्लिम लोकांनी दान केलेल्या आहेत. याचे दोन उद्देश, एक धार्मिक कार्यासाठी, एक धर्मादाय कार्यासाठी. धार्मिक कार्यासाठी म्हणजे मस्जिद बांधणे, मदरसे बांधणे, आणि धर्मादाय कार्य म्हणजे अनाथालय बांधणे, हॉस्पिटल बांधणे, शाळा बांधणे, कॉलेज बांधणे. या कार्यासाठी मुस्लिम समाजाच्या उन्नतीसाठी हे दान केलेल्या जमिनी आहेत. किती लाख आहेत का कोटी आहेत याचा काय संबंध? दान केलेल्या जमिनी आहेत ना. जास्त जमीन आहे म्हणजे तुम्ही हे बळकावून घ्यायची का, हिसकावून घ्यायची का?
मुस्लिम समाजाच्या कार्यासाठी दान केले म्हणाले, दान कोणी केले?
हां, दान केले सार्वजनिक.
कोणी केले दान?
कसं होतं माहीत आहे का, मला मूलबाळ नाही, माझ्याकडे भरपूर जमीन आहे, घरदार आहे, मला कुठल्या वारसाला द्यायची इच्छा नाही, मी दान करतो.
म्हणजे दानशूराने दान केली.
हां, दानशूरांनी केलेलं दान आहे.
बर.
तर त्या अनेकांना काय असतंय की मुलं बाळं सांभाळत नाहीत, मला ह्यांना द्यायची नाही जमीन, दान करून टाकतो सार्वजनिक कार्यासाठी.
श्रीमंत मुसलमानाकडून गरीब मुसलमानावर अन्याय होतोय म्हणून 12 कोटी मुसलमानाच्या हितासाठी हा कायदा आणलाय असं नरेंद्र मोदी म्हणतात.
नरेंद्र मोदी तर काही म्हणतात. नरेंद्र मोदीच्या बोलण्याला कधी सिरियसली घ्यायचं नसते ना. लबाडांचा राजा येतो, तो कधी काय बोलेल ह्याचं काय आहे का, खात्री आहे का काय? 15 लाख प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये येतील किंवा 2 कोटी नोकऱ्या दरवर्षी देऊ, कुठलं तरी बोलणं त्याचं सत्य आहे का? सत्याचा आणि नरेंद्र मोदीचा अर्थार्थी काय संबंध येत नाही. दुसरी गोष्ट, RSS लबाडांची संघटना. RSSवाले जे बोलतील त्याच्या विपरीत वागतील. हां, आणि त्याच्यामुळं काय की नरेंद्र मोदी काय बोलतो, त्याचं सरकार काय बोलतं, याच्यावर आम्ही विश्वास ठेवत नाही ना.
तुम्ही सगळी कायदेशीर बाजू बघा. वक्फचा कायदा भारतामध्ये झाला 1955 साली. तसा तर इंग्रजांच्या काळात 1913 साली वक्फचा कायदा आला. या एवढ्या मोठ्या जमिनीत त्याचं नियंत्रण कसं करायचं, कुणी करायचं? दान दिली लोकांनी, कुणाला द्यायचं दान? दान दिली म्हणजे नेमकं कुणाला द्यायचं? त्याच्यामुळं ते इंग्रज सरकारने वक्फचा कायदा आणला की हे वक्फच्या जमिनी ज्या आहेत दान दिलेल्या, कुठल्या तरी एका संघटनेमार्फत त्याची व्यवस्थापन व्हावं. आणि त्यामुळे त्यांनी वक्फ बोर्ड तयार केला त्यावेळेस. आणि वक्फ बोर्डवर ज्या नियुक्त्या होतात सरकारच करते पहिल्यापासून. त्याचा जो मूळ वक्फ बोर्डाचा जो सेक्रेटरी असतो तो सनदी अधिकारी असतो. ज्यावेळेस मराठवाडा वक्फ बोर्ड होता, फक्त मराठवाड्यातच वक्फ होतं निजामाच्या राजवटीत, त्यावेळेस तहसीलदार दर्जाचा माणूस, डिप्टी कलेक्टर दर्जाचा माणूस त्याचा व्यवस्थापक असायचा. औरंगाबादला ऑफिस होतं पंचक्कीमध्ये. नंतर तो कायदा सगळ्या महाराष्ट्राला लागू झाला. त्यानंतर IAS दर्जाचा अधिकारी तिथं असतो. आणि आता असं जर म्हणतात की सध्या सरकारचं नियंत्रण आहे त्याच्यावर, साफ चूक आहे. वक्फ
बघा, सर्वोच्च न्यायालयाने 5 तारखेपर्यंत या कायद्याची कसलीही अंमलबजावणी करू नये असे स्थगिती दिलेली आहे.
स्थगिती दिली.
तुम्हाला काय म्हणायचे या बाबतीमध्ये की सर्वोच्च न्यायालय या कायद्याला कायम स्टे आणेल का?
नाही, सर्वोच्च न्यायालयाने संपूर्ण कायद्याला स्थगिती दिलेली नाही, दोन गोष्टीला स्थगिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये जे नॉन मुस्लिम मेंबर घ्यायचा सरकारने जे निर्णय घेतला वक्फ बोर्डावर, जे सदस्य त्यांची 22 सदस्य संख्या आहे त्याच्यामध्ये काही बिगर मुस्लिम घ्यायची, त्याला स्थगिती दिली. त्यांनी प्रश्न विचारला सरकारला की तुम्ही हिंदू मंदिराच्या व्यवस्थापनावर मुस्लिम घेणार का?
बरोबर.
हां. आणि दुसरी एक वक्फ बाय यूज म्हणून एक प्रकार आहे. म्हणजे एक जागा आहे, कुणी वक्फ केलेली नाही, परंतु त्या जागेवर एखादी मशीद आहे, दर्गा आहे किंवा मदरसा आहे आणि तो वर्षानुवर्ष आहे, तर ज्या कोणाची मालकीची ती जागा असेल त्याच्यासाठी लिमिटेशन आहे की इतक्या वर्षात त्यांनी ती क्लेम करावी, ही जागा माझी आहे म्हणून. 13 वर्ष काहीतरी आहे मला वाटतं लिमिटेशन आहे. त्यांनी जर क्लेमच केली नाही ही जागा माझी आहे म्हणून, आणि त्याची आधी त्या लिमिटेशनच्या आधीपासून तिथं मदरसा आहे किंवा दर्गा आहे किंवा कब्रस्तान आहे, तर ती जागा ऑटोमॅटिक वक्फ मानली जाते. तर याच्या विरोधात जो कायदा केला होता सरकारने त्याला एक स्टे दिला ते.
दुसरी गोष्ट त्यांनी काय म्हणलं आहे की नोंदणीकृत असावी जागा, म्हणजे वक्फ तुम्ही समजा वक्फ केलं त्याची नोंदणी व्हावी. सुप्रीम कोर्टाने म्हणले की नोंदणीचा कायदा तुम्ही कधी केला, त्याच्या आधीची नोंदणी कशी मागता तुम्ही? आणि RSSला 100 वर्ष झालं आहे, RSS ही नोंदणीकृत संस्था नाही, त्याला का विचारत नाही तुम्ही? त्यांनी आता इतकं मोठं ऑफिस बांधलं, 11 मजली काहीतरी दिल्लीला, कुठून आला पैसा, कुणी जागा दिली? एका नोंदणी नसलेल्या संघटनेला दिल्लीसारख्या ठिकाणी इतकी मोठी जागा कुठे दिली? एवढं प्रचंड बांधकाम कसं?
चे उपराष्ट्रपती डायरेक्ट सर्वोच्च न्यायालयावर या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून कायद्याच्या विषयावर दबाव टाकतात, दबाव.
आता
काय मत आहे तुमचं या विषयावर?
माझं मत तुम्हाला स्पष्ट सांगतो, हा जो उपराष्ट्रपती आहे सध्या धनखड नावाचा, तो मोदीचा गुलाम आहे, गुलाम.
हा हा,
उपराष्ट्रपती म्हणून घेण्याच्या लायकीचा माणूस नाही, सभापती म्हणून बसण्याचा लायकीचा माणूस नाही, गुलामासारखा वागतो.
तो स्टँडर्ड वकील, बुद्धिमान वकील असं म्हटलं जातं त्याच्या बाबतीत, आणि सर्वोच्च न्यायालयावर दबाव आणताय. जर असा दबाव आणत असेल तर सर्वोच्च न्यायालयावर विश्वास बसेल का सर्वसामान्य जनतेचा?
अहो, सर्वोच्च न्यायालयाने जे मागणी निर्णय दिले आहेत ह्या मोदी सरकारच्या काळात, सगळे वादग्रस्त निर्णय आहेत. आता तो काय म्हणला, तो काय नाव माजी CJI Chandrachud म्हणला, मला ते बाबरी मस्जिदच्या निर्णयामध्ये मला काय कळत नव्हतं, काय करू काय नाही, मी श्रीरामाचा धावा केला आणि माझ्या भिंतीवर एक वानर येऊन बसलं आणि म्हणून मी राम मंदिराच्या बाजूने निर्णय दिला. CJI म्हणतो, आणि हे चालतं ह्या देशात असं म्हणलेलं.
डॉक्टर साहेब, काँग्रेस व काँग्रेसच्या बाजूला समविचारी असणारे सर्व पक्ष वक्फ बोर्डाला विरोध करतात आणि विरोध केल्याबरोबर म्हणजे बाजू नाही त्यांच्या बरोबर नरेंद्र मोदी म्हणाले की जर वक्फ बोर्डाला हे विरोध करत असतील आमच्या कायद्याला, तर यांनी मुसलमानाचा पुळका म्हणून मुसलमानाचे किती अध्यक्ष काँग्रेसचे अध्यक्ष बनवले, मुख्यमंत्री बनवले, अध्यक्षपदावर काय नाही दिला मुसलमानाला, असं पुळका आल्यासारखं नरेंद्र मोदी बोलले. काय म्हणायचं तुम्हाला याच्यावर?
मला कशाला विचारता?
त्यांनी किती बनवले तुम्ही सांगा की.
काँग्रेसला विचारा ना,
ते नाहीत, पण तुम्हाला विचार.
मला कशाला विचारता? त्या नरेंद्र मोदीला विचारला, तुझा एखादा खासदार आहे का मुसलमान, एक मंत्री केलाय का तो मुसलमान?
हा
काँग्रेसवाले का विचारत नाहीत त्याला?
नाही विचारतील ना, पण तुम्ही काय विचारता? तुम्ही काय म्हणाल की बाबा नरेंद्र मोदी
का? नरेंद्र मोदीच्या कुठल्याही स्टेटमेंटवर बोलण्याच्या लायकीचा माणूस तो मी समजत नाही.
एकाच विषयावर.
कुठल्याही विषयावर नरेंद्र मोदी जे काय बोलत असेल त्याच्यावर कॉमेंट करावी या लायकीचा तो माणूस माझ्या दृष्टीने नाही.
बरं, आता हे 5 तारखेपर्यंत, 5 मे पर्यंत जे सर्वोच्च न्यायालय आहेत त्याच्यावर मला वाटतं चंद्रचूडसारखा दबाव, चंद्रचूडवर दबाव होता म्हणून त्यांनी निर्णय दिला नाही असं स्पष्ट संजय राऊत खासदार म्हणाले. तशा पद्धतीनं आताच्या सर्वोच्च न्यायालयावर हे धनखड नावाचा माणूस आणि देशाचा गृहमंत्री अमित शाह, ज्याच्यावर विश्वास नाही, घमेंडी आणि हद्दपार असणारा माणूस, ते दबाव आणणार नाहीत का?
म्हणजे आणतच आहेत ना. सर्वात मोठी गोष्ट तुम्हाला सांगतो, आज जे CJ आहेत ना, म्हणजे चीफ जज, काय काय म्हणतात, चीफ जस्टिस ऑफ इंडिया, ते 5 तारखेच्या आधी रिटायर होणार आहेत.
म्हणजे मुस्लिमला न्याय मिळणार नाही.
<laughs> नाही, स्पष्टच आहे ना. असेच निर्णय देतात, त्यांना रिटायर व्हायचं असतं त्याच्या आधी असा निर्णय एखादा देऊन बाजूला होतात, पुढचा येणारा बघून घेईल. आणि पुढचा येणारा रिटायर झाला की खासदार होतो, गव्हर्नर होतो, काहीतरी होतो. म्हणजे त्यांच्या पदापेक्षा खालचं पद घेतात ते.
आता देशामध्ये धर्मवाद आणि जातीवाद नष्ट झाल्याशिवाय समानतेचा न्याय सर्वसामान्य जनतेला मिळणार नाही असं पूर्ण देशामध्ये बोललं जात आहे.
हो,
तुमचं काय मत आहे की ही केंद्र सरकार आणि राज्य सरकार धर्म आणि धर्मवाद आणि जातीवाद बाजूला ठेवून सर्वसामान्य जनतेचं काम करेल का?
अजिबात नाही करणार. बघा, जागतिक पातळीवर आज जी पोझिशन आहे देशाची इतकी खालावलेली आहे. आता नवीन 100 लोकांची यादी ते टाइम्स जे मॅगझिन निघतं आहे ह्याच्यातलं न्यूयॉर्कचं, ते दरवर्षी 100 प्रभावी माणसाची यादी काढतात, 100 लोकांची जगावर प्रभाव, त्यातून भारताचं नाव वगळलं त्यांनी.
अरे बापरे.
पुन्हा पासपोर्टची जी किंमत आपली आहे ती खाली होत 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 145 नंबर, 188 देशापैकी 145वा नंबर आहे आपल्या पासपोर्टचा, म्हणजे त्याला किंमत नाही. काय होतं आहे, पासपोर्टची किंमत खालावली म्हणजे तुम्ही ज्यावेळेस परदेशाचा दौरा करता, तुमचं पासपोर्ट वगैरे तुम्हाला बाजूला उभा करतात, वेगळी चौकशी करतात तुमची. आज या देशातून अनेक मोठमोठे उद्योगपती, अब्जाधीश देशाचं नागरिकत्व सोडून परदेशात जात आहेत. परदेशात जाणं वेगळं, अनेक लोक परदेशात जातात, दुहेरी नागरिकत्व घेतात, इथलंही ठेवतात तिथलंही घेतात. पण इथले नागरिक जे चाललेत सध्या ते इथलं नागरिकत्व सोडून चालले. याचं कारण काय, त्यांना इथं न्याय मिळत नाही. इथं व्यवसाय करायचा असेल त्याच्यात अनेक अडचणी, ह्यांचे पर्सेंटेज अमुक तमुक दबाव, ते इथं उद्योग करू शकत नाही.
देशाच्या रुपया आणि अमेरिकेचा रुपया, अमेरिकेच्या एका डॉलरसाठी 86 रुपये द्यावे लागायलेत आता.
हां, होय होय.
आणि देश तर प्रगतीपथावर न्यायचा आहे असं स्वप्न नरेंद्र मोदी रंगवतात.
अहो
54 रुपये ज्यावेळेस काँग्रेसच्या काळामध्ये एका डॉलरला 54 रुपये द्यावे लागत होते, आता 86 रुपये द्यावे लागतात. तरी सुद्धा भारत देश आम्ही प्रगतीपथावर नेत आहोत असं नरेंद्र मोदी म्हणतात.
पुन्हा पुन्हा तुम्ही पुन्हा पुन्हा मला नरेंद्र मोदी विचारता तुम्ही.
तुम्हाला काय म्हणायचं? नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत.
या नरेंद्र मोदींनी ज्यावेळेस मुख्यमंत्री होता गुजरातचा, त्यावेळेस सांगितलं की ज्यावेळेस पैशाची किंमत पडते रुपयाची, त्यावेळेस सरकारची किंमत पडत असते, पंतप्रधानाची आबरू जात असते. ह्यांनाच म्हणलेलं होतं.
मग आता ह्यांची अब्रू वाढायली का कमी?
ह्यांची आबरू वाढते ना. पेट्रोल डिझेलचे भाव ज्यावेळेस कमी होते, 50 रुपयाच्या आत होते, त्यावेळेस हे काय म्हणायचे? लूट चालवली आहे. हां, यस. आज तुम्ही बोलताय का 110 रुपये झालं किंवा 100 रुपये झालं? बोलत नाही ना तुम्ही, गपचूप घालून जाता तुमच्या गाडीमध्ये. त्यावेळेस रस्त्यावर उतरून आंदोलन करत होते. आता केलं का आंदोलन? काय झालेलं आहे, आंदोलनाची शक्ती मारून टाकली यांनी.
बरं.
म्हणजे 13 महिने शेतकरी आंदोलन करत होते, 700 शेतकरी मेले, ह्यांनी दखलच घेतली नाही. शेवटी UPचं इलेक्शन आल्यानंतर त्यांनी ते माघारी घेतले काय ते. मला सांगा, जगाच्या पाठीवर आंदोलकाला रोखण्यासाठी कुठल्याही देशात रस्त्यात खिळे ठोकतील का एवढे मोठमोठे खड्डे खोते गर्दाळं पाडतील का? रस्त्यात सिमेंटच्या भिंती बांधतील का कोणी? झालं का कुठं जगाच्या पाठीवर? हे खपवून घेतलं या देशाने.
बघा, देशाची भारतीय राज्यघटना सर्वसामान्य शेवटच्या तळागाळातल्या झोपडीपर्यंत त्या कायद्याचं संरक्षण त्याला मिळालं पाहिजे आणि सुखासमाधानानं प्रत्येक माणूस जगला पाहिजे, अशी भारतीय राज्यघटना माणसाला केंद्रबिंदू समजून बाबासाहेबांनी लिहिली.
हां,
ती राज्यघटना बदलण्याच्या मार्गावर आहे असं भाजप सोडून सर्वच पक्षाचं आणि सर्व जनतेचं मत आहे. ही राज्यघटना बदलतील का?
राज्यघटना ते बदलणार नाहीत, पण राज्यघटनेनुसार कारभार करतच नाही सध्या.
बर.
शब्दशः बदलणे, आम्ही घटना बदलली असं म्हणणे आणि घटनेवर अंमलबजावणीच न करणे यातला फरक नाही, करायची नाही.
म्हणजे असून त्याची अंमलबजावणी करायची नाही, म्हणजे मान्य करायची नाही.
हां, आम्ही बदलली नाही घटना, पण घटनेनुसार वागायचंच नाही. आता हा वक्फचा कायदा जो आला आहे घटनेत बसतच नाही तो. आता खासदारांनी दिलं ते घटनेचं कलम 25, 30 सगळे रेफरन्सेस दिले की याच्यानुसार प्रत्येक धर्माच्या लोकांना आपल्या धार्मिक कार्याचं म्हणजे व्यवस्थापन करण्याचा अधिकार घटनेत दिलेला आहे.
तुम्ही तो कसं काय काढून घेता?
तो आता ही शेवटचा प्रश्न आहे. भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून या देशातल्या प्रत्येक नागरिकाला न्याय मिळालेला आहे पूर्वीपासून आतापर्यंत 74 वर्षे. पण 2014 पासून ते 2025 आतापर्यंत कसल्याही पद्धतीची अंमलबजावणी होत नाही. तुम्ही भारतीय जनतेला काय सांगाल? सर्व जाती धर्माच्या, इथं धर्म मुसलमान, महार, मांग, चांभार, कुंभार, ढोर, वडर, पात्रूर, चाळी, माळी, कोळी ही काही नाही, फक्त भारतीय. या भारतीयासाठी राज्यघटना लिहिली. आज या भारतीयांना तुम्ही काय आव्हान करणार एक वैचारिक डॉक्टर आणि समाजसेवक म्हणून?
हे पहा, या संदर्भात अनेक लोकांनी भारतीयांच्या संदर्भात प्रश्न उपस्थित केले. या देशात क्रांती का होत नाही असा प्रश्न विचारला गेला. फ्रान्समध्ये जी पहिली क्रांती झाली त्यावेळेस फक्त टॅक्सेशनचा कायदा तिथं असा केला होता, वरिष्ठ लोकांना, सरदार त्यावेळेस राजे होते त्यावेळेस, सरदारांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना सगळ्यात कमी टॅक्स, मध्यम वर्गाला त्याच्यापेक्षा कमी टॅक्स, आणि सगळ्यात लोएस्ट जे लोक आहेत, गरीब लोक, त्यांना सगळ्यात जास्त टॅक्स. तर त्याच्या विरोधात प्रचंड क्रांती झाली. राजाला पदावरून हुसकावून लावलं, उलथापालथ झाली आणि लोकशाहीची स्थापना झाली 300 वर्षापूर्वी. लोकशाही तिथून सुरू झाली. आपल्या देशामध्ये हजारो वर्ष दलितांना अस्पृश्य मानलं, त्यांच्या गळ्यात गाडगे बांधले, पाठीमागं झाडू बांधली. केली का क्रांती कुणी? केली का क्रांती?
नाही.
होत नाही क्रांती या देशात. त्याचं कारण काय आहे की देवाधर्माच्या नावानं मूर्ख बनवतात लोकांना. तुम्ही जर तुमचा पिढीजात धंदा नाही केला, तुम्ही झाडू नाही बांधली आणि ती दिली नाही तर तुमच्यावर देव कोपतो, तुम्ही नरकात जाता. तुमचा पिढीजात धंदाच तुम्ही करायला पाहिजे आणि तुम्ही ते मान्य करता. तुम्हाला मंदिरात प्रवेश नाही पण स्वतःला हिंदू म्हणून घेता, म्हणता का नाही?
बरोबर बरोबर.
हे कधी बदलणार? बदलणार आहे का हे? ह्याच्यासाठी क्रांती पाहिजे. आणि ओव्हरऑल क्रांती झाल्याशिवाय मला सांगा, काश्मीर फाईल्स नावाचा चित्रपट निघाला, त्याच्यात 90 ते 95% खोटं होतं. 1990मध्ये तिथून लोकांना काढलं बाहेर, VP Singh सरकार असताना, पंडित. तेव्हापासून 30 वर्षात म्हणजे नरेंद्र मोदी सत्तेवर येईपर्यंत 600 पंडित मारले गेले.
त्याला ते पंडितांचा नरसंहार म्हणतात. एका दिवसात मारले नाही, आज 4 मारले, उद्या 4 मारले, असं करत 30 वर्षात 600 मारले, त्याला म्हणतात नरसंहार. आणि एकाच आठवड्यात गुजरातला 10,000 मुसलमान मारले 2002 साली, त्याला नरसंहार म्हणत नाहीत.
गोधरा हत्या.
आता एकाने केरळमध्ये चित्रपट काढला, ते कारसेवक जे जाळले होते ते RSSवाल्यांनी जाळले होते. त्यावेळेस बॅनर्जी कमिशन म्हणून रेल्वेने एक कमिशन नेमलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की ते S6 बोगीला आतून आग लावलेली आहे, बाहेरून आग लावली जाऊ शकत नाही. ज्या ठिकाणी ती बोगी उभी होती जमिनीपासून त्या खिडकीचं अंतर 15 फूट होतं आणि असं बकेटने फेकून बघितलं त्यांनी पाणी, ते मध्ये 5% सुद्धा जात नाही, सगळा ओघळ खाली येतो आणि बोगीच्या खालचा भाग, खिडकीच्या खालचा भाग जळालेलाच नाही. ज्याच्यावर सगळ्यात जास्त पेट्रोल पडायला पाहिजे तो जळालेच नाही. बॅनर्जी कमिशननी त्यावेळेसच दिलं होतं की आग आतून लावलेली आहे, बाहेरून लावलेली नाही.
तर डॉक्टर साहेब, मला शेवटचा प्रश्न तोच विचारायचा आहे की बाबा भारतीयाला तुम्ही आव्हान काय करणार? ही लबाड बोलतात आणि देश चालवण्यासाठी सगळे लबाड बोलून धार्मिक वाद निर्माण करून धर्माची आस्था निर्माण करून फक्त लोकांना फसवण्याचं काम चालू आहे.
हां हां,
तसं देशातल्या लोकांना तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीनं भारतीय लोकांना सांगा,
देशातल्या कोणत्या लोकांना सांगू मी, कोणत्या भारतीय लोकांना सांगू?
ज्या भारत देशामध्ये राहतात त्यांना सांगा.
नाही ना. भारत देशामध्ये असे लोक राहतात जे म्हणतात की 500 रुपये पेट्रोल झाला तरी आम्ही नरेंद्र मोदीला मतदान करणार, 1000 रुपये गॅस आता झाले, मग त्यांना काय आव्हान करू मी?
ते अंधभक्त आहेत हो, ते अंधभक्त आहेत. पण जे जे गोरगरीब आहेत, जे सर्वसामान्य सेक्युलरिझम राहतात, अशा लोकांना तुम्ही काय सांगाल?
हां हां, क्रांती करा म्हणून तुम्हालाच करतो हो. ह्यांनी एक कार्यक्रम घेतला इथं उस्मानाबादला मातंग समाजाने आपल्या सांस्कृतिक सभागृहामध्ये, मांगांचा धर्म कोणता असा कार्यक्रम घेतला. मी तिथं गेलो होतो, मी भाषण केलं होतं.
तो आपण धर्मावर जायचं नाही पूर्ण
नाही नाही, ऐका हो तुम्ही, तुम्ही ऐका, धर्माच्या आडूनच सगळं चालू आहे इथं. हा देशच धर्माच्या आधारे चालू आहे. काय आव्हान करा म्हणता मला?
धर्म आणि जात या विषयावर आव्हान करा की या धर्म आणि जातीचा आश्रय घेऊन नरेंद्र मोदी पूर्ण भारतीयावर एक गुन्हेगारी पद्धतीनं काम.
हां, गुलाम केलेला आहे हो भारताला, तानाशाही चालू आहे या देशामध्ये.
मग तुम्ही तानाशाही नष्ट होण्यासाठी काय सांगाल जनतेला?
क्रांती करा हो, तुम्ही क्रांती करू शकत नाही हेही सांगतो.
बस क्रांती करा. हे डॉक्टर बशारत अहमद आहेत. मनात फार मोठा द्वेष आहे. त्याचं कारण असं आहे की मुरदाड झालेला समाज क्रांती करून पेटून उठत नाही आणि म्हणून या चोरांचा सुळसुळाट आहे.
या चोराचा सुळसुळाट कायमचा नष्ट करायचा असेल तर अन्यायाचा प्रतिकार करणं खूप गरजेचं आहे. माहीत असून, जाणीव असून गुलामी स्वीकारणारा हा मृत समाज, भारतीय समाज. या भारतातल्या प्रत्येक नागरिकाने नरेंद्र मोदीच्या लबाड कारस्थानाला प्रतिकार करणं गरजेचं आहे आणि जोपर्यंत क्रांती होत नाही तोपर्यंत नरेंद्र मोदीसारखे लबाड माणसं या देशाच्या सत्तेपासून बाहेर राहणार नाहीत. यांना सत्तेपासून जर बाहेर काढायचं असेल तर क्रांती घडली पाहिजेत, एवढंच त्यांचं स्पष्ट मत आहे. नसेल तर असंच चालत राहणार, कोणालाच न्याय मिळणार नाही, असं त्यांचं स्पष्ट मत आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये खरंच क्रांती घडते का, का आयुष्यभर गुलामी जीवन भारतीय जनता जगणार आहे, ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकनचं बटन दाबा आणि असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.